अशा पत्रकारांबरोबर ज्या माझ्या तालुक्यातल्या त्यांच्याबरोबर आमच्या ऑनकॉल रक्तदाते आणि बरोबरच रोटरी ही गेली कैक वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते आहे. रोटरी आणि लायन्स, म्हणजे लायन्स आणि जगभरातलं तुमचं काम लायन्स आणि तुमचं खूप वाखाणण्यासारखं आहे. माझी सुरुवातच एखादा विषय धरून होतो तरी व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर आणि तुम्ही उपस्थित सगळे रक्तदाते आणि त्या रक्तदात्यांना कनेक्ट झालेले व्यक्तिमत्व, खूप बरं वाटतं तुमच्यासमोर दोन शब्द बोलताना. तुम्ही एक विद्यार्थी दशेतच तुम्ही हे एक ऑन कॉल आणि रक्तदानासंबंधी तुम्हाला माहिती मिळते, त्यामुळे तुम्ही प्रवृत्त आहात. तुमचे टीचरच जर स्वतःच लिडिंग रोल घेऊन रक्तदान करत आहेत आणि ह्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनी ज्या आहेत त्या निसर्गाच्या निगडीत अशा सब्जेक्टवर काम करतात आणि शिक्षण घेतात. गुरुदेव जे सगळं सामाजिक आणि गुरुदेव तुमचे कॉलेज जे आहे हॉर्टिकल्चर आणि झाडं नवीन नवीन पुरवठा करणारी जी संस्था आहे म्हणजे शासनाची, तिथल्या मुली आहेत. तर खरंच तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही निसर्गाचं प्रत्येक ह्या पृथ्वीतलावर राहणारा माणूस हा देणेकरी आहे आणि त्या देणेकऱ्यांना तुम्ही मोटिवेट करून कशा रीतीने तुम्ही निसर्गाचा ऱ्हास थांबवा सांगू शकाल हक्काने, कारण ते ज्ञान तुम्ही घेतलेलं आहे. दुसरं, रक्तदानासंबंधी आणि 1971पासून ज्याने रक्तदान केलेले असे महर्षी म्हणू त्यांना आपण, ते तुमच्या डोळ्यासमोर रक्तदान केल्यानंतर होणारे फायदे याचं मूर्तिमंत उदाहरण. म्हणजे काही जण म्हणतात, या याच्यात पण म्हणतात की नको, ते रक्तदान टाळतात, पण रक्तदान केल्याने खरंच तुमच्या हृदयाला एक नवीन काम मिळतं की तेवढं रक्त तयार करणे, नाहीतर ते फक्त सर्क्युलेट सर्क्युलेट आणि सर्क्युलेट तेवढीच पोझिशन आपल्या शरीरामध्ये घडत असते. पण तेवढं जे काढतोय आपण तेवढं तयार करण्याचं हृदयाला काम मिळतंय. आणि आपल्या जर कोणती जी स्त्रियांच्या बाबतीतलं आमच्या रक्तदानानंतर ज्या मोठ्या हिरिरीने रक्तदान करतात पण हिमोग्लोबिन कमी होतं, मग ते कळतं. नाहीतर तुम्ही रक्तदानाला किंवा इतर ठिकाणी गेलात चेकअपशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी तुमच्याकडे ज्या काही औषधं आहेत आणि तुमचा आहार कसा ठेवावा याची माहिती मिळते. आमचा ऑनकॉल रक्तदाता संस्था ही स्थापन करण्यामागचा उद्देश की मी मुंबईमध्ये माझी सर्व झाली, तिथे इमर्जन्सीच्या वेळी लोकांची होणारी रक्ताची धावपळ आणि काही वेळा रक्त न मिळाल्यामुळे पेशंटचे जाणारे प्राण, आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्गामध्ये आल्यानंतर कमीत कमी आमच्या इथले इमर्जन्सी पेशंट्स आणि त्यांचा प्राण आमच्या रक्तदाते वाचवतच असतात. रक्तदाते हे काही एक सरांचं आता उदाहरण 1971 पासून आहेतच, पण अशा ह्या रक्तदात्यांच्या मागे कोणीतरी उभं राहणं आणि त्यांना एकत्र करून त्यांचा प्लॅटफॉर्म तयार करणं हा माझा उद्देश. मग मी माझ्याबरोबर बाबली गवंडे हे खूप वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, महेश रिमोळकर खूप वर्ष क्षेत्रात काम करत आहे, माझा पराडकर, आणि मग आम्ही हे माणगावकर आमचे हे असे हे खूप वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना मी एक तयार केलं आणि ऑलकॉन संस्था स्थापन केली. आणि माझे जे रक्तदाते आहेत, हे रक्तदाते हे खरे ह्या आमच्या ऑलकॉन रक्तदाते संस्थेची ॲसेट आहे. ही ॲसेट आमची मालमत्ता आम्ही व्यवस्थितरित्या सांभाळणार आणि त्यांना समाजासमोर आम्ही आयडॉल म्हणून उभे करणार की त्यांना बघून इतर लोक मोटिवेट झाले पाहिजे की अरे यस तो करतोय, नाहीतर आम्ही काय उठसूट नाही काय तो मा काय काम करणार नाही, ते सगळी नवीन पिढी आहे ना ते टाकाऊच आहेत. अरे टाकाऊ आहेत मग हे कोण? काही जण सरळ बोलतात नाही आता काही नाही, ते आजकाल मोटरसायकल फिरवतात, मोबाईलमध्ये असतात, संध्याकाळचे व्यसनी असतात. म्हणजे हे जर तुम्ही नावं ठेवताय तर मग ही मुलं कोण आहेत? ही सिंधुदुर्गातलीच आहेत, ती कुठे कोल्हापूर सांगलीवरून आलेली नाही आहे. त्यांना नावं ठेवण्यापेक्षा त्यांच्यात जे चांगले गुण आहेत ते हेरून त्यांच्या मागे जर आपण उभं राहिलोय तर अजून 10 मुलं त्यांच्यामुळे तयार होतील आणि त्यांचं व्यक्तिमत्व विकास अशा प्लॅटफॉर्मवर, कारण ते खेडेगावात आहे, ते रक्तदान करतायत, परत तिथे जात आहेत, पण त्यांना अशा प्लॅटफॉर्मवर आणल्यानंतर आपल्या रोटरी, पत्रकार हे सगळे त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या नावारूपाला उजाळा दिल्यानंतर अजून मुलं आमची तयार होतील. आणि हे जे कार्य आम्ही सुरू केलं आहे त्या कार्यामध्ये तुम्ही सगळेजण ते सहभागी झालात, मला खरंच खूप खूप आनंद वाटतोय. आणि आमचे SSUचे यादव त्यांना तुम्ही आमच्या एका कॉलवर हा सर कुठे घ्यायचं रक्तदान, फार त्या वेगळ्या गावातून आमच्याकडे आलेले आहेत.
वेरले तिथे किती होते रक्तदाते? फक्त 15. नाही, पण ते टीम घेऊन येतात. नाही नाही ते आणि ते टीम घेऊन रक्तदान करतात. स्त्रियांचं हिमोग्लोबिन चेक केलं जातं. आम्ही गावागावामध्ये आता नवीन हे केलं की प्रत्येक घरातल्या लोकांचं रक्त डाटा काढून ठेवा तुमचा. मग किती तुमच्या घरात किती आहे, 5 जण, पाचांचा आहे, कोणता कोणता ब्लड ग्रुप आहे ते काढून ठेवा. पण इमर्जन्सीला तुमची धावपळ होणार नाही, तुमच्याच गावातले दाते तुम्हाला मिळतील. त्याला आमचा मनीषचा आमचा खूप मदत होते. खरं धन्यवाद. आज हा चांगला असा कार्यक्रम जेणेकरून समाजाकडे एक चांगला निरोप जाईल, संदेश जाईल की रक्तदान करा. आणि आमच्या रक्तदाते ज्यावेळी बाबलीना फोन येतात, म्हणजे आमच्या ह्याच्यावर ग्रुपवर फोन आले की माझ्या रक्तदात्याला कळल्यानंतर त्याला माहिती नाही आहे मी कोणासाठी रक्तदान करायला चाललो आहे. तो स्वतःची मोटरसायकल घेतो, बांबुळीपर्यंत जातो, वरसला जातो, कोल्हापूरला जातो, रक्तदान करतो आणि येतो ना. त्या रक्त ज्याने रक्त स्वीकारलंय त्याला माहिती नाही की हा माझा कोण आहे. फक्त रक्तदात्याचं माझं काम मला कळलंय ना. जसे मिलिटरीवाले सैन्य देशाचं रक्षण करतात त्याप्रमाणे ते महान कार्य माझे रक्तदाते करतात आणि त्यांच्याबरोबर काम करायची संधी मला मिळाली आहे म्हणून मी स्वतःला खूप भाग्यदाता समजतोय. आणि असंच कार्य आपण समाजाने पुढे करत राहून हे रक्तदाते त्यांचं जे कार्य करत आहेत त्यांच्याबरोबर राहू आणि आम्ही राहू अशी ग्वाही आमच्या रोटरी आणि पत्रकार समाज त्यांना देतो आणि इथेच थांबतो.